आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
यांची जी 3 महिन्यापूर्वी निर्घृण हत्या झाली, या हत्येचे काल व्हिडिओ प्रसारमाध्यमातून आम्हाला दिसले. आम्ही जे काल फोटो पाहिले, ही जी हृदय विदारक घटना आहे, मी आणि माझी बायको व्हिडिओ बघितला सुद्धा आम्ही रडलो. अक्षरशः मला वाटतं कालचा व्हिडिओ बघून काल वृत्तवाहिनीतल्या जे पत्रकार आहेत, जे वृत्तवाहिनी सांगतात ते सुद्धा काल रडत होते. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला महाराष्ट्राचा जो स्वराज्य स्थापनेचा जो त्यांनी गड बांधला होता, मला वाटत नाही तो महाराष्ट्रामध्ये आता कुठे दिसत आहे. गेल्या 3 महिने झालं मंत्रिपदाच्या शपथविधीच्या अगोदर ही घटना घडली होती. सगळ्यांना संशय होता, भाजपमधले असलेलेच आमदार सुरेश धस यांनी प्रकरण उचललं होतं आणि हे जे संतोषभाई देशमुख आहेत हे पंकजा मुंडेचे निकटवर्तीय आणि त्या बूथ प्रमुख होते. आज भाजपच्या कार्यकर्त्यावर सुद्धा एवढा मोठा आघात होत असेल आणि जरी हे पक्ष बसत असेल तर माझं प्रामुख्याने ही मागणी आहे, या देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत यांनी स्वतः गृहमंत्रीपद सोडून एक स्वतंत्र गृहमंत्री जो महाराष्ट्र राज्य सांभाळेल ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्यांनी हे गृहमंत्री दिला पाहिजे. तसंच आज काल व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितले तर या CID चौकशीत काल सांगितलं गेलं की बाबा हे व्हिडिओ 1-2 महिन्यापूर्वीच या गृहमंत्र्याला, अजितदादाला आणि एकनाथ शिंदे यांना दिलेले आहेत. तर आपण काल ते फोटो बघून आज सगळेजण आपण एवढं चळवळून उठलो तर त्यांना थोडी तर दयामाया आहे का नाही? तरी ते आज 2.5 महिने आज गृहमंत्री आपलं कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी भूषवून या केसचा छडा लावण्याचं काम, म्हणजे त्यातला कमीपणा त्या केसमध्ये केस दाबण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर आमच्या प्रामुख्याने मागणी आहे की ह्या जे दोषी आहेत त्या सर्व दोषींना फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा 3 महिन्याच्या आत देणं गरजेचं आहे, नाहीतर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही. पुढे बोलतो थांबतो.
पक्षातले नेते धनंजय मुंडेच्या पाठीमागे जाऊन उभारले होते, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. म्हणून मी या ठिकाणी मागणी करतो की या प्रकरणात देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील आणि राज्य सरकार असेल, त्यांच्या परीनं चांगलं काम करत आहे, परंतु आमची अपेक्षा अजून तिथं थांबलेली नाही. आम्ही या माध्यमातून त्यांना विनंती करतो की अजून काही मोठे पावलं उचलायचे असेल तर उचलणं आवश्यक आहे आणि याचा लास्ट माणूस या प्रकरणातला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत राज्य सरकारनं त्यांच्या सगळ्या यंत्रणा अलर्ट मोडवर आणून लवकरात लवकर निपक्षपातीपणे चौकशी करावी आणि जे कोणी दोषी असतील, मग त्याच्यात धनंजय मुंडे साहेब सुद्धा दोषी असतील या प्रकरणात तर त्यांच्यावर सुद्धा कठोर शासन व्हावं अशी आम्ही अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांना या आंदोलनामार्फत आम्ही आज मागणी करत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काल जो हत्याकांड आहे तो मानवताला काळे फासणारा आहे आणि त्याचा त्या कृतीचं कुणीही समर्थन करू शकणार नाही. आणि या ठिकाणी आधीच न बोलता त्यांच्या मृत आत्म्यास आपण आई भवानीनं शक्ती त्यांच्या कुटुंबाला द्यावं एवढे आपण या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
असं क्रूर कृत्य झालेलं आहे. आपण कोणाला दोषी न धरता आपण अजून आंदोलन तीव्र करून आपण फक्त एकदाच निवेदन दिलं, त्यानंतर आपणही 3 महिने शांत बसलो. आठवड्याला एक आंदोलन केल्यावर हा सह आरोपी कसा होत नाही पाहू. महाराष्ट्र बंद, प्रत्येक रस्ता रोको एक 8 दिवसाला ठेवलं, हे अल्टिमेट देऊन आपण 3 महिने थांबलो. आपण प्रत्येक 8 दिवसाला एक आंदोलन केलं. उग्र आंदोलन झाल्यानंतर या सरकारला जाग येईल, ह्या शासनाला जाग येईल. आज एकाने राजीनामा दिलेला आहे, गृहमंत्री राजीनामा देईल, मुख्यमंत्री राजीनामा देईल आणि जोपर्यंत ह्यांना फाशी नाही, जसं संतोष भैया देशमुखला मारहाण झाली, जसं त्यांच्यावर लघुशंका केली, तसं ह्या आरोपीवर लघुशंका करून सरकारनं आणि या कोर्टानं त्यांना सजा द्यावी. जसं संतोष भैया देशमुखाचा सेकंदाला जशी मारहाण झाली, तसं ह्या आरोपीला सेकंदाला संतोष भैया जशी मारहाण झाली तसा आपण करायला लावलं तर खरंच संतोष भैया देशमुखांना श्रद्धांजली अर्पण होणार आहे. आणि सर्वांनी आज जो उत्स्फूर्त पाठिंबा दिला, असंच तीव्र आंदोलन एक आठवड्याला ठेवलं तर ही आरोपी अटक ना होण्यास ही होईल, मदत होईल, ही माझी मागणी आहे. सर्वजण जमल्याबद्दल सर्वांची आभार व्यक्त करतो.